नमस्कार, आज आपण करूयात खव्याचा वापर करून अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत पेढ्यासारखे बेसनचे लाडू. खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो डालडा घेतलेला आहे, मोठ्या कढईमध्ये घ्यायचा आणि इथे सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि सुरुवातीला डालडा आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि वरून अर्धा किलो बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण टाकून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने थोडं थोडं करून असं टाकून घ्यायचं आणि मिक्स करत राहायचं आहे. यामुळे गाठी होत नाहीत आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि आता फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला बेसन पीठ भाजायचं नाही. आणि वरून अर्धा किलो इथे मी बारीक रवा घेतलेला आहे चाळून, तोही टाकून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने छान असं एकजीव करून घेऊया. सुरुवातीला आपण डालड्यामध्ये तूप टाकलं नव्हतं, तर आता वरून आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाव किलोऐवजी थोडंफार कमी तूप टाकलं तरी चालेल. आणि आता इथे मी तूप टाकून छान असं एकजीव करून घेत आहे. तुपामुळे छान असा सुगंध येतो आणि तुम्हाला हे लाडू पूर्ण तुपामध्ये बनवायचे असतील तर तुम्ही अर्धा किलो तुपाचा वापर केला तरी चालेल. फक्त थोडंसं मिक्स करत असताना वेळ जातो. हे पहा, आणि आता बेसन पीठ तुम्हाला जळूनही दावते. हे पहा, रवा बेसन पीठ छान असा फुलू लागतो, कलर चेंज होतो आणि पूर्णपणे हलका होतो. आणि अजून तुम्हाला जळूनही दाखवते. हे पहा, छान असं बबल्स येऊ लागले की समजायचं आपला रवा आणि बेसन छान असं खमंग भाजलेला आहे आणि सुगंधही खूप छान येतो आणि कलरही पूर्णपणे चेंज होतो. आता कढई खाली घ्यायची आणि हे पीठ थोडंसं असं कोमट करून घ्यायचं आहे. गरम असताना यामध्ये खवा टाकायचा नाही, नाहीतर खवा कडक होतो. आणि हे पीठ पूर्णपणेही थंड करायचं नाही, तर कोमट असताना खवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व साहित्याचं प्रमाण समप्रमाणात घेतलेलं आहे, खवा, रवा आणि बेसन पीठ. तर इथे मी अर्धा किलो घेतलेला आहे. आणि आता खवा टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने खवा टाकला की छान असं हे सर्व साहित्य एकजीव होतं. हे पहा या पद्धतीने आणि छान असं कडेला हे पीठ सोडू लागतं. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि कलरही पूर्णपणे चेंज झालेला आहे. अतिशय चविष्ट बनले जातात, नक्की करून पहा. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घेऊयात आपण. अगदी दिसायला तर पेढ्यासारखं दिसत आहे, हे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि आता इथे मी सव्वा किलो साखर घेतलेली आहे आणि आता साखर बुडून वर येईल इतपत पाणी घ्यायचं आहे. आणि साखरेचं प्रमाण तुम्ही किती गोड खाता त्यानुसार कमी जास्त केलं तरी चालेल. हे प्रमाणही अगदी पुरेसं आहे. आणि आता साखर आपल्याला पूर्ण अशी विरघळून घ्यायची आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. हे पहा या पद्धतीने साखर खाली चिटकू शकते. साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि आता आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि छान असा कडक पाक करून घ्यायचा, आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे, कच्चा पाक करायचा नाही. आणि आता तुम्हाला दाखवते. हे पहा, पाणी घ्यायचं आणि यामध्ये हे पहा, गोळी होत आहे, सहज सहज गोळी होत आहे, तुम्ही पाहू शकता पाणी जास्त आहे त्यामुळे विरघळत आहे. तर आता पाकामध्ये आपल्याला येलो फूड कलर टाकून घ्यायचा आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाक छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि हा पाक गरम असतानाच आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे, बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता मिक्स करून घेऊयात आपण. हे पहा, छान असं गाठी मोडत एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळ वाटतं, पण नंतर थंड झाल्यानंतर छान असं हे घट्टसर होतं. हे पहा, अगदी आपल्याला हे मिश्रण शिऱ्यासारखं वाटतं सुरुवातीला. हे पहा, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन तास असंच ठेवून द्यायचं आहे. चार ते पाच तास ठेवलं तरी चालेल. आणि आता तुम्हाला दाखवते, मी एक ते दोन वेळा अधूनमधून मिक्स करून घेतलेलं होतं आणि आता तुम्हाला जुळूनही दावते. अगदी सहज पेढ्यासारखे आपले हे लाडू बांधले जातात, अजिबात बांधायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, अगदी मऊसूत आपले हे लाडू व्यवस्थित बांधले जातात आणि एक हाताने बांधत आहे, तुम्हाला दाखवते जुळूनही. हे पहा, आणि आवडत असल्यास यावर तुम्ही सुकामेवाही लावू शकता. तर इथे मी एक दोन ह्याच्यावरच असं दाखवण्यासाठी काजू लावून घेतलेले आहेत. आमच्या इकडे असं काजू लावलेले लाडू जास्त आवडीने खात नाहीत, काढून टाकतात आणि काजूही पडले जातात. तर इथे मी असं प्लेन लाडू बनवलेले आहेत आणि सर्व लाडू छान असं बनलेले आहेत. तर तुम्हाला जळूनही दावते. थोड्या वेगळ्या पद्धतीने अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत पेढ्यासारखे मी बनवलेले बेसनचे लाडू तुम्हाला कसे वाटले किंवा मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफ असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.